आज दिनांक बारा फेब्रुवारी रोजी आज आम्ही कामासाठी अंबुलगा येथे गेलेलो आहोत. तर तिथे काम करत असताना आमचे शेताशेजारील मामा आम्हाला भेटले. दुपारी झालं काम करून आम्हाला, तर दुपारचं जेवण केलं आणि दुपारी जेवण करून आम्ही आजी, आम्ही घरमालकीन आणि सगळेजण व्हिडिओ बनवला. त्यानंतर आमचा जो कंपाऊंड वॉलचं काम चालू आहे ते आमच्यासोबतचे पोरं अनिल जाधव, दगडू जाधव आणि सचिन जाधव, ओमकार जाधव आणि आमचे तुळशीराम मामा अंबुलगेकर हे पण तिथे उपस्थित. आमच्यासोबत असताना आम्ही खूप मजाक मस्ती करतो आणि त्यासोबत आमचे तुळशीराम मामा पण आमच्यासोबत मजाक मस्ती करत होते. आम्ही काम करत असताना आमचा जो काम आहे ते बघू शकता. आम्ही कंपाऊंड वॉलचं काम कसं आलं आहे. आमच्यासोबतचे पोरं अनिल जाधव, दगडू जाधव हे काम करत आहे आणि मी व्हिडिओ शूटिंग करत आहे म्हणून मला शिवा देत आहे त्यांनी. तर त्यांनी मला हात दाखवण्यासाठी त्यांना सांगितलं आणि हात दाखवलं. बघू शकता आमचा फायनल लुक कंपाऊंड वॉलचा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.